मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे असं वक्तव्य पंकजा मुंडेंनी केलेलं आहे. माझा आरक्षणाला कधीही विरोध नव्हता असं सुद्धा पंकजा मुंडे म्हणतायत, तर मराठा आंदोलकांचा माझ्यावरती रोष नाही असं सुद्धा त्या म्हणालेल्या आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे असं पंकजा मुंडे म्हणतायत. माझा आरक्षणाला कधीही विरोध नव्हता, तसंच मराठा आंदोलकांचा माझ्यावरती रोष नाही असं पंकजा मुंडे म्हणतायत. मराठा आरक्षणासंदर्भात पंकजा मुंडे यांनी वक्तव्य केलं आहे.
अ, beed लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता अ, शिगेला पोहोचला आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी देखील झाडल्या जात आहेत. प्रचारासाठी सभा देखील घेतल्या जात आहेत. आपल्यासोबत अ, महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे आहेत. आपण जाणून घेऊया नेमकं कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, कसा प्रतिसाद आहे लोकांचा, काय सांगाल?
प्रतिसाद खूप चांगला आहे. माझी सुरुवात धामणगाव येथून झाली. प्रचार प्रचंड उचलला. उलट सर्वात आधी माझं तिकीट जाहीर झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि सर्वात शेवटी जवळपास मतदान असल्यामुळे मला खूप मोठा स्पॅन प्रचाराचा मिळाला आणि त्यामुळे माझा शारीरिक कष्टही खूप पडले आहेत. आता जवळपास पस्तीस दिवस झाले मी रात्रंदिवस काम करते आहे. प्रचार खूप चांगला चाललेला आहे. एक दोन छुटपुट अनुभव वगळता, ते पण निसर्ग निसर्गतः नव्हते थोडेसे, मला असं वाटलं की ते अस्वस्थ करणारे होते. बाकी सगळे छान अनुभव आले.
अ, काल जो प्रकार घडला माजलगाव तालुक्यात, अ, त्याबद्दल काय सांगाल? नेमकी काय तिथं प- परिस्थिती होती आणि तुम्ही ती कशी हाताळली?
पण लोकांचा आक्रोश आहे, त्या आक्रोशाला एखादा आवाज आहे, त्यांच्या मागण्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी सत्य आहेत. पण गेल्या पाच वर्षात मी कुठल्याही पदावर नाही, तर त्यांचा जो राग आहे किंवा त्यांचा जो आक्रोश आहे किंवा ते स ठरवून काही असेल तर हे कसं मला त्याला उत्तर देता येईल, कारण त्या कुठल्याही भूमिकेत मी नाही. मी कधीही आता मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी, मराठा आरक्षणाला मी कधीही विरोध केला नाही. पातळी सोडून मी कधी कधी कोणावरही बोलले नाही. आरक्षणकर्त्यांनाही मी नेहमीच परळीपास परळीत त्यांच्या आंदोलन होते तेव्हापासून मी नेहमी संवाद साधलेला आहे. आताही काल मी उतरून संवाद साधला तर ते मला खूप चांगलं बोलले ते लोकं की ताई आमचा तुमच्यावर विश्वास आहे, ताई आम्ही तुमची लेकरं आहेत, आमच्या लेकरांचं भलं करा आम आणि असं. पण काही ठिकाणी बोलायला लोकं तयार नाही, तेव्हा असं वाटतं की त्यांच्या मनात नेमकं काय आहे, ऐकायचंच नाही म्हटल्यावर काय आहे. तर ते घटना घडल्या, एक दोन घटना गेल्या ते पस्तीस दिवसात घडल्या. बाकीचे
beed जिल्ह्याचं आपण जर राजकारण पाहिलं तर अगदी अल्पसंख्याक समाजातील नेत्यांना सुद्धा अ, बीडच्या जनतेने संधी दिलेली आहे, राजकारणात पुढे नेलेलं आहे. अ, मग हे चित्र असं निर्माण का व्हावं किंवा ह्याच्यातून काय मार्ग काढण्याचं तुमचं अ, हे आहे विजन?
माझं काय म्हणणं आहे, समाजाचा नेता हे म्हणायला लागते हेच राजकारणातला सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही समाजाचा नेता असं म्हणणं मुळात चुकीचं आहे. समूहाचा नेता असू शकतो, एक संपूर्ण पॅन ओबीसीचा नेता मुंडे साहेब होते, कारण ते आयुष्यभर त्यांच्या प्रश्नांवर लढले. पण मुंडे साहेबांनी अनेक मराठा समाजाच्या लोकांना हात दिला आणि त्यांना मुख्य पदावर बसवलंय आणि त्यांना हे त्यांचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. सगळे नेते या महाराष्ट्रातले पुरोगामी नेते कधीच असं बोलले नाही. त्यामुळे समाजाचा विषय येतोय हेच मुळात महाराष्ट्राच्या राजकारणासाठी प्रश्नचिन्ह आहे. आतापर्यंत जातीचं नाव घेऊन कोणी बोललेलं नाही. मागण्या करणं वेगळं आणि बोलणं वेगळं. आता हा प्रचार चालू आहे. मी एका पक्षाचे उमेदवार आहे, माझं काम आहे, पाच वर्षाचा माझा इतिहास आहे, मी पालकमंत्रीपणाचा पंधरा वर्षाचा राजकारणाचा माझा अनुभव आहे, वीस बावीस वर्ष मी स सामाजिक क्षेत्रात काम करते. हे मुद्दे असले पाहिजे कामाचे.
नक्कीच. आताही तुमच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील बीडमध्ये येत आहेत. अंबाजोगाईमध्ये ते सभा होणार आहे, नेमकी कशी तयारी त्या सभेत काय?
मोदीजी येत आहेत, खरं तर आम्हाला वाटलं आमच्या प्रचारासाठी एवढ्या मोठ्या माणसांनी इथे वेळ देणं म्हणजे आम्हाला तर अप्रशस्त वाटलं, पण ते येत आहेत आणि ते माझ्या प्रचारासाठी येत आहेत हा मुद्दा एवढा महत्त्वाचा नाही. ते beed जिल्ह्यासाठी काय देऊ शकतात, beed जिल्ह्याच्या जनतेला आशीर्वाद मागण्यासाठी ते येत आहेत. ते फक्त मला खासदार करायला ही सभा घेत नाही आहेत. त्यांनी असं ठरवलं की त्यांना देशाचा प्रधानमंत्री व्हायचं आहे, तर देशाच्या जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचून त्यांचा आशीर्वाद त्यांना घ्यायचा आहे, तर ते त्याच्यासाठी येत आहेत आणि आम्ही त्याची तयारी करतोय.
नक्कीच बीडमध्ये आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील सभा होणार असून आता या सभेतून ते beed जिल्ह्यासाठी काय देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.